akola जिल्हा मराठा मंडळाची 100 वर्षांची वाटचाल गौरवास्पद असून यापुढे देखील युवक, महिला, शेतकरी अशा विविध घटकांच्या विकास कार्यासाठी कार्य करावं असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री आणि akola जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. akola जिल्हा मराठा मंडळाच्या शताब्दी आणि स्मरणिका प्रकाशन समारंभात ते बोलत होते.
कार्यक्रमात पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की संस्थेला 100 वर्ष पूर्ण होत आहे. अनेक उत्तम उपक्रम सातत्यानं राबवण्यात येत आहे. आधीच्या पिढीतील व्यक्तींची दूरदृष्टी, समर्पण आणि योगदानातूनच ही संस्था घडली आहे. परिश्रम आणि त्यागातूनच अशा संस्था घडतात. या कार्याचा आणखी विस्तार व्हावा आणि यापुढेही संस्थेनं असंच भरीव योगदान द्यावं असं प्रतिपादन राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. यावेळी आमदार रणधीर सावरकर, माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे, संतोष कोरपे यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. तर विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या ज्येष्ठांचा गौरव करण्यात आला.
खरं तर या सगळ्या गुरुजींच्यामुळेच ते पाय त्यांच्याकडे झाले नसते. मला वाटतं आपल्या मराठा मंडळाला आजचा दिवस पाहता नसता आला असं माझं मत आहे. आपल्या मंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय भीमरावजी धोत्रे त्यांचं सुद्धा नुकतंच आता वयाच्या 93व्या वर्षी निधन झालं.